नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण छानपैकी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. आपण इथे अर्धा किलोचे तिळगुळ बनवणार आहोत, त्यासाठी आपण ही रेसिपी क पाहतोय. आपण इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ आपण इथे बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे आपला गूळ लगेच वितळेल. आपल्याला मंद गॅसवरच गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. हळूहळू करून आपला पाक तयार होईल. गुळाला छानपैकी आपण अलटीपलटी करून घेऊयात आणि आपला इथे आता हळूहळू गुळाचा पाक तयार होतोय. पाक तयार होताना आपल्याला त्यामध्ये गुळाचा एकही खडा ठेवायचा नाही आहे, सगळा गूळ एकदम बारीक झालेला हवा. आता आपण गुळाच्या पाकाला चांगला असा सुगंध येण्यासाठी आपण यामध्ये वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जायफळ पूडसुद्धा घेऊ शकता. आपला पाक छानपैकी असा तयार झालेला आहे. त्यामध्ये आता आपण पाव किलो बारीक केलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण चांगले भाजून घेतलेले आहेत. सोबतच आपण इथे पाव किलो भाजलेले तीळसुद्धा घेतलेले आहेत. आपण अर्धा किलो तिळगुळ बनवणार असू तर आपण इथे अर्धा किलो गूळ घेणार आहोत, पाव किलो शेंगदाणे आणि पाव किलो तीळ घेणार आहोत. तीळ आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपला गुळामध्ये तीळ आणि गूळ पूर्णपणे मिक्स झालेला, आपल्याला एकदम पण जाड नाही करायचं आहे. आता आपण छानपैकी हाताला पाणी लावून, बर्फ किंवा पाणी लावून आपण याचे छान गोल गोल असे तिळगुळ करून घेणार आहोत. आपण तिळगुळांचं जे सारण बनवलेलं आहे ते कढईला चिटकून न राहण्यासाठी आपण खाली कढईच्या खाली गरम पाण्याचं टोप किंवा एक बाऊल घेऊ शकता. त्या टोपामध्ये गरम पाणी ठेवायचं आणि त्यावर ही कढई ठेवायची, म्हणजे आपले तिळगुळांचं सारण कढईला चिकटून राहत नाही. आपले छानपैकी असे तिळगुळ तयार झालेले आहेत. आपण एक एक करून सर्व तिळगुळ करून घेऊयात. आपल्या तिळगुळांचा पाक छानपैकी तयार झालेला आहे, त्यामुळे आपले तिळगुळसुद्धा मस्तपैकी गोल गोल झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.